Hello students, welcome. तर चला स्टुडंट्स, आज आपण इयत्ता सहावीचा विषय बघणार आहोत सामान्य विज्ञान आणि त्यातला आठवा धडा आहे आपली अस्थिसंस्था व त्वचा. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय यावरचे जे जे प्रश्न आहेत याची सगळी उत्तरं कशी द्यायची आहेत, कशा पद्धतीनं त्याची उत्तरं असणार आहेत, हे सगळं डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आपल्या स्वाध्यायाला स्टार्ट करूयात. प्रश्न पहिला याच्यामध्ये आहे विचारलेला हा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तर यामध्ये अ, ज्या ठिकाणी दोन किंवा दोन पेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला म्हणतात. तर इथं रिकामी जागासाठी काय उत्तर असणार बघा, आपण पूर्ण वाक्यात उत्तर देतोय. ज्या ठिकाणी दोन किंवा दोन पेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला सांधा म्हणतात. तर इथे जी रिकामी जागा भरायची होती त्या शब्दाला मी हायलाइट केलेला आहे, सांधा. नेक्स्ट दुसरा, बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत नावाचे रंगद्रव्य असते. आणि उत्तर बघा, बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत मेलॅनिन नावाचे रंगद्रव्य असते. तर इथे आपण मेलॅनिनला हायलाइट केलं. ओके, तर चला पुढे बघा ई प्रश्न, मानवी त्वचेचे व दोन थर आहेत. मग आता या दोन रिकाम्या जागा काय असणार बघा. उत्तर, मानवी त्वचेचे बाह्य त्वचा व अंतत्वचा दोन थर आहेत. तर इथे बाह्य त्वचा आणि अंतत्वचाला आपण हायलाइट केलं. नेक्स्ट बघा ई, मानवी अस्थिसंस्था भागात विभागली आहे. तर ती एकूण दोन भागात विभागली आहे. मग इथे आपण दोन हा शब्दाला हायलाइट करूयात. मानवी अस्थिसंस्था दोन भागात विभागली आहे किंवा विभागली जाते.
चला विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. दुसरा प्रश्न बघूयात. सांगा मी कोणाशी जोडी लावू, म्हणजे थोडक्यात आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. त्याच्यामध्ये अ गट आणि ब गट असे हे दोन गट दिलेले आहेत आणि याचं उत्तर आहे असं. अ गटामध्ये आहे उखळीचा सांधा, तर याला बरोबर उत्तर असणार खांदा. खांद्यामध्ये जी हाड असतात या सांध्या या त्या हाडांच्या मध्ये उखळीचा सांधा हा प्रकार असतो. त्यानंतर बिजागरीचा सांधा, याचं उत्तर आहे गुडघा. त्यानंतर सरकता सांधा आणि यासाठी उत्तर आहे मनगट. तिसरा प्रश्न, चूक की बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर दुरुस्त करून लिहा. मग आता बघा याच्यामध्ये अप्रश्न, हाडांची रचना मऊ किंवा मृदू असते. तर विद्यार्थ्यांनो, हे जे विधान त्यांनी दिलेलं आहे हे आहे चुकीचं. आपण उत्तरामध्ये चूक हे असं लिहायचं आहे आणि बरोबर विधान आहे हाडांची रचना कठीण असते. त्यानंतर ब प्रश्न, मानवी अस्थिसंस्था शरीरातील आंतरिंद्रियांचे रक्षण करते. तर हे विधान आहे बरोबर. मग आपण उत्तरामध्ये बरोबर असं लिहिलं. प्रश्न चौथा बघा, योग्य त्या ठिकाणी बरोबर अशी खूण करा. त्यातील अ, शरीराला आकार देणारी संस्था म्हणजे, आता आपल्या शरीरामध्ये विविध संस्था आहेत, तर अशी कोणती संस्था आहे ज्यामुळे आपल्या शरीराला एक आकार प्राप्त झालेला आहे? तर त्यांनी पर्याय दिलेले आहेत उत्सर्जन संस्था, श्वसन संस्था, अस्थि संस्था की रक्ताभिसरण संस्था. मग यातलं बरोबर उत्तर आहे अस्थि संस्था. सो आपण इथे बरोबर असं चिन्ह केलं किंवा उत्तर मध्ये खाली अस्थि संस्था हे लिहिलं.
ब, पायांची व हातांची बोटे यात प्रकारचा सांधा असतो. पर्याय बघा, बिजागरीचा सांधा, उखळीचा सांधा, अचल सांधा की सरकता सांधा. तर यातला पहिलाच हा जो पर्याय आहे बिजागरीचा सांधा या प्रकारचा सांधा असतो. सो इथं आपण बरोबर चिन्ह करूयात. उत्तर आहे आपलं बिजागरीचा सांधा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि तुम्हाला असेच स्वाध्यायाचा इतर कुठल्या विषयाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे कमेंट करून कळवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ, तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्य करते? आणि याचं उत्तर आहे शरीरातील त्वचा पुढील कामे करते. पहिला पॉइंट, शरीराच्या अंतर्गत भागाचे म्हणजेच स्नायू, हाडे आणि इंद्रिय संस्था यांचे रक्षण करते. त्यानंतर शरीरातील आर्द्रता योग्य प्रमाणात ठेवण्याचे काम त्वचा करते. पुढे बघा, शरीरासाठी आवश्यक असणारे ड जीवनसत्वाची निर्मिती त्वचेद्वारे केली जाते. चौथा आहे शरीरातील विषारी पदार्थ म्हणजेच आपल्याला जे नको आहेत असे टाकाऊ पदार्थ घामाद्वारे शरीराच्या बाहेर काढणे आणि शरीराचे तापमानावर नियंत्रण ठेवणे हे काम त्वचा करते. पुढे थंडी, उष्णता यांसारख्या बदलांपासून संरक्षण करते. आणि सहावं आहे स्पर्शाचे इंद्रिय म्हणून काम करते, म्हणजे कोणताही स्पर्श जाणवतो सो स्पर्शाचे इंद्रिय म्हणून त्वचा काम करते. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण एकूण त्वचेची सहा कार्य इथे दिली आहेत.
पुढे हा प्रश्न, तुमच्या शरीराची हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय काय कराल? तर चला बघू त्याचं उत्तर. पहिला पॉइंट, हाडे मजबूत आणि निरोगी राहण्यासाठी शरीराचे पोषण योग्य रीतीने होणे आवश्यक आहे. आहारात दूध, मासे, अंडी, लोणी यांसारख्या ड जीवनसत्व असणाऱ्या पदार्थांचा आहारात समावेश केल्याने हाडे निरोगी राहतात. तसेच तिसरा पॉइंट, हाडे निरोगी राहण्यासाठी शरीराला पुरेशा प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरसचा पुरवठा करणे. हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी, वनस्पतीजन्य तेल यांचा आहारात समावेश केल्याने हाडे मजबूत राहतात. आता बघूयात ई प्रश्न, मानवी अस्थिसंस्थेची कार्य कोणती? उत्तर आहे पॉइंट पहिला, शरीराला विशिष्ट आकार हा अस्थिसंस्थेमुळे मिळतो. अस्थिसंस्था शरीराला आधार देते. त्यानंतर तिसरा पॉइंट, शरीराच्या अंतर्गत भागांचे आणि इंद्रियांचे रक्षण करणे. आणि चौथा आहे, एक संरक्षक कवच म्हणून कार्य करते. ई प्रश्न, आपल्या शरीराची हाडे मोडण्याची कारणे सांगा. आता ती कारणं काय आहेत बघा. आपल्या शरीराची हाडे मोडण्याची कारणे, एक तर खेळताना पडल्यास हाड मोडू शकते. त्यानंतर अपघात झाल्याने. तिसरं, हाडांना योग्य ते पोषण न मिळाल्यास ती कमकुवत होऊन थोडासा ताण पडल्याने हाडे मोडतात.
पुढे आहे उ, हाडांचे प्रकार किती व कोणते? उत्तर बघा, शरीरातील हाडांचे आकारानुसार चार प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे चपटी हाडे, त्यानंतर आहे लहान हाडे, तिसरा आहे अनियमित हाडे आणि चौथा प्रकार आहे लांब हाडे. असे आहेत हे चार प्रकार. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. सहावा प्रश्न बघूयात, काय होईल ते सांगा. याच्यामध्ये अ, जर आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर काय होईल? आणि उत्तर बघा, जर आपल्या शरीरातील हाडांचे सांधे नसतील तर एकतर शरीराची हालचाल करता येणार नाही आणि दुसरा म्हणजे उपांगांच्या हाडांची हालचाल होणार नाही. प्रश्न आ, आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्यच नसते तर? तर शरीराच्या वरच्या सॉरी त्वचेच्या वरच्या थरामध्ये जो मेलॅनिन नावाचा रंगद्रव्य असतो हा जर नसताच तर काय फरक पडला असता बघा. उत्तर, त्वचेचा रंग हा मेलॅनिन या रंगद्रव्यावरून ठरतो. यामुळे मेलॅनिन हे रंगद्रव्य नसेल तर त्वचेला रंग मिळणार नाही आणि सूर्याच्या अतिनील किरणांपासून शरीराच्या आतील भागांचे संरक्षण होणार नाही. पुढे ई प्रश्न, आपल्या शरीरातील मणक्याच्या तेहतीस हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर? आणि उत्तर आहे पॉइंट पहिला बघा, कुलुपाच्या आकाराची अनेक हाडे मिळून मणक्याची साखळी तयार होते. यामुळे आपल्याला वाकता येते, आपल्या पाठीला लवचिकपणा येतो. मात्र जर एकच हाड असते तर आपल्याला बसणे, वाकणे यांसारख्या विविध क्रिया करता आल्या नसत्या.
चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न सातवा बघणार आहोत आपण, आकृती काढा, जो की परीक्षेमध्ये दोन मार्कांसाठी विचारला जातो. याच्यामध्ये पहिला त्यांनी विचारलेला आहे सांध्याचे विविध प्रकार. आता जे सांध्याचे विविध प्रकार आपण बघितला म्हणजेच बिजागरीचा सांधा, उकळीचा सांधा, सरकता सांधा याचे आपल्याला आकृती काढायची आहे. तर इथे या पुस्तकामध्ये तुम्हाला ह्या अशा प्रकारच्या आकृत्या दिलेल्या आहेत. तर या आकृत्या काढण्याचा तुम्ही व्यवस्थित सराव करायचा आहे, कारण हा जो प्रश्न आहे हा परीक्षेमध्ये दोन मार्क्सला बऱ्याच वेळेला विचारलेला आहे, सांध्याचे विविध प्रकार आणि त्याची आकृती काढा. तर हा पहिली जी दिसते आहे ही आहे बिजागरीचा सांधा. त्यानंतर दुसरीचा जो दुसरी जी दिसते आहे ही आहे उखळीचा सांधा आणि खाली जे आहे हे आहे सरकता सांधा, जे आपल्या हातांच्या आणि पायाच्या बोटांच्या मध्ये असते. त्यानंतर आ आहे त्वचेची रचना. तर याची सुद्धा आकृती ही अशी पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेली आहे. याच्यामध्ये हा जो वरचा थर आहे याला त्वचेची बाह्य त्वचा असं म्हणतात. आतील हा जो गुलाबी कलर तुम्हाला दिसतोय याला अंतत्वचा असं म्हणतात आणि त्याच्या खालचा हा जो थर आहे याला उपत्वचीय थर असं म्हणतात. ओके, तर ही झाली त्वचेची रचना, याची आकृती. चला विद्यार्थ्यांनो, आपल्या या प्रश्नाबरोबरच आपला हा स्वाध्याय इथे संपतो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you.